पद्धतीच्या कथा आल्या, त्याच्यामधली एक कथा तुमच्यासमोर मी सांगून जाईल. एक जोडपं होतं, विवाहिक जीवन जगत असताना भगवंत सुद्धा एवढा कलाबाज असतो, जोडी कधी देव सारखा बनवत नसतो. देव सुद्धा एवढा कलाबाज असतो ना, पती पत्नीची जोडी कधी देव समान करत नसतो. जर तुम्हाला खोटं वाटत असेल तर काल्याचं कीर्तन झाल्यानंतर घरी जा, आपल्या पत्नीला बोलवा आणि आपल्या लग्नामध्ये गोदरेचं कपाट भेटलं असेल, त्याला एक आरसा असेल, त्या आरशाच्या समोर जाऊन बायकोला घेऊन उभं राहा आणि नंतर मग आपलं निरीक्षण आपणच करायला सुरुवात करा. एखादा जर पती जर गोरा असेल तर त्याची बायको काळी असते, एखादा जर पती जर काळा असेल तर त्याची बायको गोरी असेल, एखादा जर जाड असेल तर भगवंत त्याला पातळ बायको देतो. एखादी एखादं डोक्यामध्ये जर गडी हुशार असेल तर बाई पार डोक्यामध्ये येडी असते, पण एखाद्या वेळेमध्ये गडी जर डोक्यामध्ये पार येडा असेल तर बाई हुशार असते. एखादा जर उंच असेल तर त्याची पत्नीच लहान असते, एखादा जर लहान असेल तर त्याची पत्नीच काय असते, उंच. मला सांगायचं काय, भगवंत ही जोडी करत असताना भगवंत कधी समान माणसाच्या जोड्या करत नाही. आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सांगून जाईल, परमार्थिक जीवन जगणाऱ्या माणसाला भगवंत पत पत्नी जी आहे ती पत्नी परमार्थिक जीवन जगणाऱ्या व्यक्तीला भगवंत जास्त अनुरूप पत्नी देत नाही. कारण का देवाला माहिती आहे, ह्या जर बाबाला चांगली बायको दिली आणि हा जर तिच्यामध्येच गुंतून बसला तर माझ्यापर्यंत येऊ शकत नाही. त्या दिवशी मी एका एकाचं वक्तव्य ऐकलं होतं, तो म्हटला दारुड्यांना चांगल्या बायका मिळतात पण परमार्थिकांना चांगले मिळत नाही. विठाला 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 विठाला. म्हणजे आमच्या वाईट आहे असं आम्ही म्हणत नाही, हे लक्षात घ्या. ते त्यांनी जे वक्तव्य सांगितले ते तुमच्यासमोर मांडलं. पण ज्यावेळेस हा परमार्थ करणारा व्यक्ती होता, ब्राह्मण होता, आणि त्याच्या पत्नीचं नाव काय होतं महाराज, औदसा नाही का, कलहा होती ती. इतका त्रास द्यायची, इतका त्रास द्यायची त्याला. हा जर एक गोष्ट म्हटला तर ती त्याच्या विरोधामध्ये वागायची. काही महिलांना सवय असते पहा, पती जर एक गोष्ट म्हटला ना ती पत्नी त्याच्या विरोधामध्ये काहीतरी सांगणार. हो, एके वेळेमध्ये असं झालं, याच्या वडिलांचं वर्षश्राद्ध आलं. वर्षश्राद्ध आल्याच्या नंतर व्यवहारामध्ये प्रपंचामध्ये बारीक सारीक गोष्टी जातात ती विरुद्ध चालायची. वर्षश्राद्ध आलं, वर्षश्राद्ध आल्यानंतर हा म्हटला, बघ माझ्या वडिलांचं पहिलंच वर्षश्राद्ध आहे, पोळ्याचा स्वयंपाक कर आणि आपण संबंध गावाला जेवायला घालू, याची अशी इच्छा होती. पण ती बायकोच्या विरोधात चालणारी होती. ती म्हटली जमणार नाही, मी पोळ्याचा स्वयंपाक करणार नाही, गावाला जेवायला बोलवणार नाही. अक्षरशः त्या वर्षश्राद्धाच्या दिवशी पिठलं भाकरी केली. काय केली? पिठलं भाकरी केली. त्याला वाईट वाटलं. वर्ष निघून गेलं, दुसरं वर्ष आलं, पण वर्षभरामध्ये याला एवढी टेक्निक जमली का हिची अक्कल कशी येते त्याला कळालं. मग पुढच्या वर्ष श्राद्धाला तो म्हटला, बघ या वर्ष श्राद्धाला अजिबात पोळ्या बनवायच्या नाही, पिठलं भाकरीच बनवायची. काय म्हटलं? पिठलं भाकरीच बनवायची आणि पिठलं भाकरी बनवायची. मग ती म्हणली नाही नाही मला पोळ्याच बनवायच्यात.
हा म्हणला पिठलं भाकरी. ती म्हणली मी पोळ्याच बनवणार आहे. हा म्हणला पोळ्या बनव, पण गावात एक सुद्धा माणूस जेवायला बो येता घरी माझ्या कामा नाही. ही उठली निम्म्या गावाला सांगून आली. म्हणजे काही महिला अशा असतात, विरोधाभासामध्ये वागत असतात. असं झाल्यानंतर एके वेळेमध्ये या दोघांची भांडणं झाली. दोघांची भांडणं झाल्यानंतर तो म्हटला तुझ्या दररोजच्या कटकटीला मी एवढा वैतागलो एवढा वैतागलो ना, अक्षरशः मला जीव द्यावा वाटतं. पण ती बायको एवढी पुढची होती ती बाई ना, ती म्हणली तुम्ही कशाला जीव देता, मी जीव देते, मीच जीव देते. ती पळत पळत गेली, विहिरीत उडी मारली, मेली. पण हा फक्त म्हटला होता, तिनं क्रिया करून दाखवली. परिणाम शास्त्र सांगतं, ज्याला असं मरण येतं, जो स्वतःचा घात करून ज्याला मृत्यू प्राप्त हाताने ओढून घेतो आणि त्याला पिशाच्च योनी प्राप्ती होते, त्याची मुक्तता सहजासहजी होत नाही. परिणाम ते एका राक्षसिनीच्या रूपामध्ये आली. तिचा जन्म राक्षसिनीचा झाला. राक्षसिनीचा जन्म झाल्याच्या नंतर ती कायम येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्रास द्यायची, भीती दाखवायची. एके वेळेमध्ये कार्तिक स्नानाचा महिना चालू होता आणि त्यावेळेमध्ये एक धर्मदत्त नावाचा जो ब्राह्मण होता किंवा वारकरी होता, तो सकाळी उठायचा काकड्यासाठी जाण्यासाठी, स्नान करण्यासाठी गंगेवरनं पाणी घेऊन यायचा घागरीमध्ये, आणि ते घेऊन जाताना आंघोळ, पाणी तापवायचं, आंघोळ करायचं, नंतर काकड्याला त्याचा नित्यनेम होता. एके दिवशी जाता जाता ती कळशी त्याच्या खांद्यावरती होती आणि अचानक त्याला घाबरवण्यासाठी ही जी राक्षसीण होती अचानक त्याच्या पुढे येऊन उभी राहिली. रात्रीच्या काळोखामध्ये तीन वाजता पहाटे पहाटे एखादी व्यक्ती कुणीतरी आपल्यासमोर अचानक येऊन उभं राहतं, माणूस घाबरतं. तो दबकला, तो दबकला, जागच्या जागी पाऊल थांबले आणि त्याच्या त्या घागरीमधलं जे पाणी आहे, त्या कळशीमधलं पाणी थोडेसे थेंब त्या महिलेच्या अंगावरती उडले, म्हणजे त्या राक्षसिनीच्या अंगावरती उडले. राक्षसिनीच्या अंगावरती उडल्याबरोबर तिला पाठीमागच्या जन्माचं ज्ञान झालं का पाठीमागच्या जन्मामध्ये मी कोण होते. ज्या वेळेमध्ये तिला कळालं मी पतीला खूप त्रास दिला, एका चांगल्या सदग्रस्ताची मी पत्नी होते, पण माझी काही कर्म चुकीची होती, त्याचा परिणाम मी त्यांच्याबरोबर वाईट वागले आणि मी माझ्या स्वतःचा घात करून घेतला. तिला वाईट वाटलं. त्यावेळेमध्ये तिने याचना केली, हात जोडली, म्हटले याच्यातून माझी मुक्तता करा, याच्यातून माझी मुक्तता करा. त्यावेळेस त्या महात्म्यानं काय केलं, त्या धर्मदत्तानं हातामध्ये थोडंसं जल घेतलं आणि मी जो या महिन्याचा काकडा केलेला आहे ह्या काकड्यातलं मी अर्ध पुण्य समर्पण करतो, हिचा उद्धार व्हावा. त्याच्या अंगावरती ते जल सिंचन केल्याच्या नंतर परिणाम झाला, त्या पिशाच्च योनीमधनं तिचा काय झाला, उद्धार झाला. म्हणजे काकड्याच्या सामर्थ्यामध्ये काकडा करणारी जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये एवढे सामर्थ्य येतं, स्वतःचं तर ते पाप नाहीसं करतात, पण आपल्याबरोबर बाकीची जी लोक आहेत जे झोपत ऐकतात त्यांचंही पाप नष्ट होतंय, है की नाही? त्या सामर्थ्याबरोबर ते दुसऱ्याचा सुद्धा कल्याण करून घेतात, दुसऱ्याचा सुद्धा उद्धार होतो. एवढं सामर्थ्य काकड्यामध्ये. विठाला.